नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कळवा येथे माता रमाई आंबेडकर जयंती महोत्सव साजरा. समाजसेविका कल्पना पंढरीनाथ गायकवाड यांना माता रमाई आंबेडकर पुरस्कार देऊन सन्मानित. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती कळवा येथे उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी आंबेडकर चळवळीतील सामाजिक कार्यकर्त्या कल्पना पंढरीनाथ गायकवाड यांना माता रमाई भीमराव आंबेडकर या नावाने पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते व रिपब्लिकन सेनेचे काकासाहेब खंबाळकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सदरील कार्यक्रम या ठिकाणी आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, मुंबई.
मातीतून, गोळ्यातून, चिखलातून बाहेर काढून आज मान सन्मान, दागिने, कपडा लत्ता सर्व सर्वस्व दिलेलं आहे. अशा रमाईची जयंती अशा पूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी होते. यापेक्षा मला आनंद कुठला नाही. आणि आज मला जो पुरस्कार प्राप्त झाला, आमच्या आदरणीय चळवळीतले, मी फक्त साहेबांच्या तोंडून त्यांचं नावच ऐकत होती की आमचे खंबाळकर काका यांच्या यांच्या हस्ते मला जो पुरस्कार झाला, त्याला मला असं वाटतं की माझ्या जीवनातला हा दूर्त दूर्त शक शर्करा असा योग आहे आणि अशी वेळ पुन्हा येईल ना येईल. आज त्यांनी मला जो आशीर्वाद दिलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि त्यांनाही माझा क्रांतिकारी जयभीम करते. मी इथे आपण सर्वांनी इथे रमाईचं आपण जीवन जगतो आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की माता रमाईंनी काय हाल अपेष्टा सहन केल्या. अशी माता की जी नऊ कोटीची माता होऊ शकते, ही माता म्हणजे रमाई आहे. एका मुलाची आई होणं ह्या महिलांना आपल्याला किती त्रासदायक असतं, पण बाबासाहेबांच्या पाठीमागे शेणाच्या गोवऱ्या थापून आणि सर्व आपल्या मुलांचं औषधाविना कपडे आपला खूप त्यांनी त्याग केलेला आहे. अशा जीवनातून आज आपल्या सर्व महिलांचं त्यांनी जीवनातून सोनं केलेलं आहे. हे प्रत्येक महिलांनी याची जाणीव ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येकाने सामाजिक कार्यामध्ये येणं गरजेचं आहे. आपल्या महिलांचा, आपल्या रमाईचा त्याग हा आपल्या डोळ्यापुढे ठेवून आपण सर्व कार्यक्रम केले पाहिजेत. आज काली आमच्या विटावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात माता रमाईची जयंती ही साजरी करण्यात आली आणि आम्ही देखील तिथे प्रबोधनात्मक कार्यक्रम ठेवले होते आणि आज मला इथे पुरस्कार प्राप्त झाला. आणि तुम्ही सर्वांनी आदरणीय आमचे प्रशांत खरात दादा आणि काटे दादा यांनी सन्मानपूर्वक बोलवून जो माझा इथे आज रमाईचा असा पुरस्कार, मी अनेक पुरस्कार प्राप्त केलेले आहेत, अनेक पुरस्कार मिळाले आहेत, पण माझ्या आईच्या नावाने जो पुरस्कार मिळाला मला भेटलेला आहे त्याबद्दल मला खूप माझं मन असं भरून आलेलं आहे आणि मी या सर्वांची इथे आभार व्यक्त करते. पुन्हा सर्वांना तुम्हाला रमाईच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते आणि इथे आयोजकांनी जे आम्हाला सन्मान दिला त्याबद्दल ही त्यांचीही मी खूप मनपूर्वक स- इथे आभार मानते आणि इथेच थांबते. जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई.